अभिनेते sanjay mone आणि अभिनेत्री sukanya mone हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. आभाळमायासारखी मालिका तर कुसुम मनोहर लेलेसारखं नाटक यात त्यांनी एकत्र काम केलं. पण सध्या ते कुठल्याच प्रोजेक्टमध्ये एकत्र काम करताना दिसत नाहीयेत. याचं कारण संजय यांनी तारांगण या चॅनलला मुलाखत देताना सांगितलंय. ते म्हणाले, माझ्या मुलीला जास्त वेळ देता यावा म्हणून लग्नानंतर आम्ही ठरवलं की मुलीच्या जन्मानंतर 22-23 वर्ष कधीच एकत्र काम करायचं नाही. त्यामुळे आम्ही कधीच एकत्र काम करत नाही. कारण दोघेही एका कामासाठी गेलो तर मुलीकडे लक्ष कोण देणार? मुलीला आपली 16-17 वर्षांची होईपर्यंत गरज असते, पुढे तिला गरज लागत नाही. पण आता त्यांची लेक जुलिया शिक्षणासाठी परदेशात आहे. आधी झालेल्या अनेक अपघातांमुळे सुकन्या यांनी मुलाला जन्म देण्याची रिस्क घेऊ नये असं डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं. तरीही त्यांनी त्यांची लेक जुलियाला जन्म दिला. तर लवकरच सुकन्या यांचा नाचगाघुमा हा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. तुम्हाला सुकन्या संजय हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.